एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजताच राजकीय पुढाकारांचे उलथापालथ सुरू होते. या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात वरिष्ठ नेते मंडळाकडून फोडण्याचे काम व अधिकाधिक आमदार नगरसेवक कसे आपल्या पक्षात सामावून घेतले जातील अशा प्रकारे रस्सीखेच सुरू असते. असेच काहीसे चित्र अंबरनाथमध्ये पाहायला मिळाले. अंबरनाथ नगरपालिकेवर एकोणीसशे पंच्याण्णव पासून काँग्रेसचे नगरसेवक तथा माजी विरोधी पक्षनेते प्रदीप पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. प्रदीप पाटीलसह माजी नगरसेविका अर्चना रसाळ, चरण रसाळ, माजी नगरसेवक सुरेंद्र यादव, बबन तांबे, मनोज देवाडे, बिस्मिल्ला शेख, काँग्रेसच्या महिला शहराध्यक्ष स्मिता पगारे आणि काँग्रेस पक्षाचे महिला व युवा अधिकाऱ्यांनी प्रवेश केलाय. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्यपद्धतीने प्रभावित होऊन अंबरनाथ शहराच्या विकासाकरता आगामी काळात पूर्ण ताकदीने शिवसेनेचे काम करणार अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना प्रदीप पाटील यांनी दिली आहे.
अंबरनाथचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक प्रदीपजी पाटील आणि त्यांच्याबरोबर बाकी सात माजी नगरसेवकांनी जे आहे हा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी प्रदीप पाटील साहेबांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश जो आहे हा केलेला आहे. शिंदे साहेबांच्या कामाकडे पाहून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या प्रकारे गेल्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्राची धुरा त्यांनी सांभाळलेली आहे, ज्या प्रकारे शिंदे साहेब काम करतायत, ज्या प्रकारे जे आहे हे डेव्हलपमेंट पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं, मला वाटतं हे पाहून जे आहे हे प्रदीप पाटील साहेबांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि प्रदीप पाटील जे आहे फक्त नगरसेवक नाही, त्यांचा प्रभाव जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या अंबरनाथ नगर परिषदेच्या हद्दीमध्ये म्हणजे मुख्यतः वेस्टमध्ये आणि त्याचबरोबर पूर्ण अंबरनाथमध्ये देखील आहे. गेले अनेक वर्ष ते काँग्रेसमध्ये राहून जे आहे हे काँग्रेसचं काम अंबरनाथमध्ये करत होते, पण आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांच्या प्रवेशामुळे जे आहे हे शिवसेनेला अजून बळकटी जी आहे ती अंबरनाथमध्ये मिळालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांनी, त्याचबरोबर वेगवेगळ्या सेलच्या अध्यक्षांनी, महिला आघाडीने प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद ही भविष्यामध्ये खूप वाढणार आहे. आणि आत्ता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला तर त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणारच आहे, पण भविष्यामध्ये कॉर्पोरेशनमध्ये देखील जी आहे ही प्रदीप पाटलांची जी आहे ही शिवसेनेला खूप मोठी मदत जी आहे ती इथे होईल. मी त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्यांना खूप खूप त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आम्ही गेले अठ्ठावीस वर्ष मी पंच्याण्णवपासून नगरसेवक आहे आणि नगरपालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून पण काम केलं. पण आम्हाला जी मदत खरी म्हणून तर प- आम्हाला शिंदे साहेबांनी द्यायला सुरुवात केली, पालकमंत्री म्हणून, नंतर नगरविकास मंत्री म्हणून आणि आज मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी खासदारांच्या मार्फत कामं केली आणि आपले लाडके खासदार श्रीकांतजी साहेब यांनी जी आमच्या अंबरनाथमध्ये विकास घडवलेला आहे, त्या विकासाला आणि शिंदे साहेबांचा जो वेळ, प्रत्येक वेळ ते अंबरनाथला देतात. आणि त्याचबरोबर खासदार, मला वाटतं कुठेच असे प्रचार होत नसेल महाराष्ट्रात असा प्रचार आपल्या अंबरनाथमध्ये खासदार गल्लोगल्लीला भेटून प्रत्येक नागरिकाची भेट आणि विचारपूस करतात, असे आम्ही पहिल्या आयुष्यात पाहिलेलं आहे. आणि माझ्या कारकिर्दीत बेचाळीस वर्षात मी पहिल्यांदा असं पाहिलेलं आहे का खासदार प्रत्येकाच्या कार्यालयाने कुठेतरी उभे राहतात आणि त्यांनी जी डेव्हलपमेंट केली आहे यालाच आम्ही बघून आलेलो आहेत. आणि कारण की अंबरनाथचा विकास हाच आमचा ध्येय आहे. आणि जर खासदार या पद्धतीने आज त्यांनी एवढा निधी आणलेला आहे का पुढचे पाच वर्ष देखील संपणार नाही, एवढा निधी या अंबरनाथ शहराला मिळवून दिलेला आहे. आणि त्यांची पुढची वाटचाल आमच्यामार्फत आम्ही आल्याने अजून आम्ही त्यांना बळ देऊन त्यांची पुढची वाटचाल चांगली करून देऊ आणि आम्हाला अपेक्षा आहे का पुढचं केंद्रीय मंत्रिपद त्यांना मिळेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमची संपूर्ण काँग्रेसची जी ताकद त्यांच्यात विलीन करून त्यांना पुन्हा आम्ही भरघोस मतांनी निवडून देऊ अशी मी त्यांना गवाही देतो.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.